तुम्ही एका स्थिर उभ्या असलेल्या बसमध्ये कुठल्याही आधाराशिवाय उभे आहात, पण अचानक बस सुरू होते आणि तुम्ही धाडकन मागे पडता, जणू काही कोणी तुम्हाला मागे ढकललंच आहे. हे का घडलं? मग आता तुम्ही पुन्हा उभे राहता आणि अचानक बस थांबते, तेव्हा तुम्ही पुढे पडता, जणू काही तुम्हाला पुढे ढकललंय. हे सुद्धा का घडलं? या प्रश्नांचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला आणखी काही मूलभूत प्रश्न विचारावे लागतील. पहिला प्रश्न, वस्तू स्थिर का राहतात? आणि दुसरा, वस्तू gatimaan का राहतात? तर पहिल्या प्रश्नापासून सुरू करू. त्याच्यासाठी आपल्या आजूबाजूच्या वस्तूंकडे बघूया. समजा ही खुर्ची सध्या स्थिर आहे. तुम्हाला ही खुर्ची स्थिर ठेवण्यासाठी काय करावं लागतं? तर तुम्ही म्हणाल अगदी काहीच नाही करावं लागत, ती आहे तिथे उभी आहे. मग वस्तूंना स्थिर राहण्याची नैसर्गिक प्रवृत्ती असते. खरं तर ही वस्तू जोपर्यंत आपण तिला ढकलत नाही किंवा ओढत नाही तोपर्यंत ती तिथेच राहील. तर बाहेरून बल लावलं जात नाही तोपर्यंत ती खुर्ची जिथे होती तिथेच राहील. तर मग पुन्हा विचार करूया, वस्तूंना स्थिर काय ठेवतं? तर काहीच नाही. आणि अधिक अचूकपणे सांगायचं झालं तर आपण असं म्हणू शकतो, पहा, एखाद्या वस्तूची स्थिर किंवा विराम अवस्थेत राहण्याची नैसर्गिक प्रवृत्ती असते जोवर तिच्यावर बाह्य असंतुलित बल लागत नाही. बरं, इथे पहा, ही खुर्ची स्थिर आहे आता, बरोबर? पण खरं तर ती ढकलली आणि ओढली सुद्धा जाते. या खुर्चीवर गुरुत्वीय बल लागतंय, ते बल खुर्चीला खाली ओढतंय, पण ती खुर्ची जमिनीत जात नाही ना, जमीन तिला वर ढकलते आहे. तर मग ही खुर्ची हलत का नाही, स्थिर का बरं आहे? कारण हे दोन बल एकमेकांना रद्द करतात आणि हे दोन बल संतुलित असल्यामुळे ती खुर्ची हलत नाही. पण ही खुर्ची जर आपल्याला हलवायची असेल तर त्यावर आपल्याला असंतुलित बल लावावं लागतं. जसं इथे खुर्चीला ढकललं की त्या विरोधात घर्षण कार्यरत होतं, पण लावलेलं बल घर्षणाच्या बलापेक्षा जास्त आहे आणि म्हणून हे बल असंतुलित होतात आणि म्हणून खुर्ची हलते. आणि म्हणूनच आपण असं म्हणतो की एखाद्या वस्तूची स्थिर राहण्याची नैसर्गिक प्रवृत्ती असते जोवर तिच्यावर बाह्य असंतुलित बल कार्यरत होत नाही. आता आधीच्यापेक्षा जास्त मजेदार प्रश्न पाहूया, वस्तू gatimaan का राहतात? तर आत्ताच आपण पाहिलं की ही खुर्ची जर आपल्याला पुढे ढकलायची असेल तर आपल्याला पुढच्या दिशेने असंतुलित बल लावावं लागतं आणि जर ही खुर्ची मागे हलवायची असेल तर मागच्या दिशेने असंतुलित बल लावावं लागतं. पण पहा, जर आपण असंतुलित बल लावणं थांबवलं तर ती परत स्थिर अवस्थेत उभी राहते. मग यावरून आपण असं गृहीत धरू शकतो का की gatimaan वस्तू gatimaan तेव्हा राहतात जेव्हा गतीच्या दिशेने असंतुलित बल लावलं जातं, आणि जर हे असंतुलित बल काढून टाकलं तर वस्तू परत तिच्या नैसर्गिक स्थिर अवस्थेत जाते. आता हे ऐकायला बरोबर वाटतं पण ते चुकीचं आहे. आपल्याला असं चुकीचं का वाटतंय बरं? कारण आपण प्रयोग व्यवस्थित नाही केला. मग आता व्यवस्थित काळजीपूर्वक प्रयोग करूया. यावेळेस खुर्चीला ढकलण्याऐवजी लाथ मारून पाहू काय होतंय ते.
लक्ष देऊन पाहिलं ना? पुन्हा एकदा पहा. जोपर्यंत आपला पाय खुर्चीला स्पर्श करतोय तोपर्यंत खुर्ची पुढे ढकलली जाते, पण खुर्चीचा पायापासून संपर्क तुटल्यानंतर आपण त्या खुर्चीला पुढे नाही ढकलत आहे. या खुर्चीवर कुठलंही असंतुलित बलसुद्धा कार्यरत नाहीये आणि तरीही ती खुर्ची पुढे सरकते. म्हणजे मग आपण जे गृहीत धरत होतो ते जर बरोबर असतं की गतीच्या दिशेने असंतुलित बल लागत असेल तर gatimaan वस्तू gatimaan राहील आणि ते बल थांबवल्याबरोबर वस्तू sthir होईल, हे जर बरोबर असतं तर आपली खुर्ची कशी दिसली असती बरं? पहा, इथे खुर्चीला लाथ मारली आणि पाय काढून घेतल्याबरोबर थांबली खुर्ची. पण असं तर अजिबातच होत नाहीये. पायाचा स्पर्श तुटल्यानंतरही खुर्ची पुढे जातच राहते. म्हणून gatimaan वस्तू gatimaan राहण्यासाठी असंतुलित बल लागतं हे गृहीत चुकीचं आहे. आणि हे बल कार्यरत नसेल तर वस्तू sthir होते हे सुद्धा चुकीचं आहे. मग वस्तू gatimaan का राहतात? कशामुळे वस्तू गतीत राहतात? तर याचं उत्तर आहे काहीच नाही. gatimaan वस्तूची एकाच वेगाने gatimaan राहण्याची नैसर्गिक प्रवृत्ती असते. जोवर तिच्यावर बाह्य असंतुलित बल कार्यरत होत नाही तोवर. आता हे ऐकायला चुकीचं वाटतं हे मला माहिती आहे, पण पुन्हा एकदा पहा. आपल्याकडे सुरुवातीला एक sthir खुर्ची आहे. मग आता तिला हलवायचं असेल तर मी त्याला लाथ मारली, पण एकदा ती खुर्ची हलू लागली की तिला हलवत राहण्यासाठी कुठल्याही बाह्य असंतुलित बलाची गरज नसते. gatimaan वस्तूंची सरळ रेषेत gatimaan राहण्याची प्रवृत्ती असते आणि म्हणून ती खुर्ची एकाच रेषेत सरळ पुढे जात राहते. पण आता तुम्ही म्हणाल की ही खुर्ची शेवटी जाऊन थांबतेच ना, असं का होतं? तर त्याचं कारण आहे असंतुलित बल. खुर्ची gatimaan असताना त्यावर घर्षण कार्यरत असतं, जे असंतुलित बल आहे, आणि हे घर्षण खुर्चीच्या हालचालीच्या विरुद्ध दिशेने बल लावतं आणि म्हणून ती खुर्ची थोड्या वेळाने थांबते. जर घर्षण अस्तित्वात नसतं तर ही खुर्ची त्याच गतीने पुढे पुढे जात राहिली असती. आता आपण या खुर्चीसोबत अजून एकदा प्रयोग करूया. या खुर्चीला आपण लाथ मारून पाहू, एकदा बर्फावर आणि एकदा गवतावर, आणि दोन्ही वेळेस सारखंच बल लावायचं. हां, तुम्ही हा तर अंदाज लावू शकता की खुर्ची बर्फावर जास्त दूरपर्यंत जाईल आणि गवतावर लवकरच थांबेल. पण असं का बरं झालं? तर याचं उत्तर आहे घर्षण. बर्फाचं आणि खुर्चीमधलं घर्षण कमी आहे म्हणून खुर्ची दूरपर्यंत जाते, पण गवतावर घर्षण जास्त असल्यामुळे खुर्ची लवकरच थांबते, कमी अंतर पार करू शकते. घर्षण आणि हवेचा प्रतिकार सतत वस्तूंना थांबवत असतात, त्यांचा वेग कमी करत असतात आणि म्हणून आपल्याला असं वाटतं की वस्तूंना नैसर्गिकरित्या थांबण्याची प्रवृत्ती असते, पण हे चुकीचं आहे. खरं तर वस्तू sthir असेल तर sthir राहण्याची आणि gatimaan असेल तर गतिमानच राहण्याची नैसर्गिक प्रवृत्ती असते, जोवर बाहेरून काही बल लागत नाही तोवर.
मग या दोन्ही गोष्टी एकत्र करून आपल्याला काय मिळतं पहा. स्थिर वस्तू स्थिर राहतात आणि gatimaan वस्तू एकाच वेगाने gatimaan राहतात, जोपर्यंत त्यांच्यावर बाह्य असंतुलित बल लागत नाही तोपर्यंत. मला माहिती आहे हे पटायला थोडं कठीण आहे, पण याला न्यूटनचा gatiwishayak पहिला नियम म्हणतात. तर मग काय लक्षात ठेवायचं की gatimaan वस्तूंना gatimaan ठेवण्यासाठी असंतुलित बलाची गरज नसते. gatimaan वस्तूंची नैसर्गिक प्रवृत्तीच असते gatimaan राहण्याची, आणि त्याचप्रमाणे स्थिर वस्तूंची स्थिर राहण्याची सुद्धा नैसर्गिक प्रवृत्तीच असते. आणि वस्तूंच्या या स्थिती न बदलू देण्याच्या प्रवृत्तीला jadatwa म्हणतात. म्हणून न्यूटनच्या पहिल्या नियमाला jadatwacha niyam सुद्धा म्हणतात. आता आपण व्हिडिओच्या सुरुवातीला जो प्रश्न विचारला होता त्याचं उत्तर सांगू शकतो. आपण sthir उभं असताना, कुठेही धरलेलं नसताना जेव्हा बस सुरू होते, आपल्या जडत्वामुळे आपण तिथेच राहू, बस पुढे निघून जाईल. पण असं होत नाही, कारण बसच्या खालच्या भागात आणि आपल्या पायांमध्ये घर्षण असतं आणि बस समोर जात असल्यामुळे ते घर्षण बल आपल्या पायांना सुद्धा समोर खेचतं, पण आपलं शरीर तर तिथेच राहिलं. म्हणून जसजशी बस पुढे जाते तसतसं आपण मागे पडायला लागतो. म्हणजे काय, पाय घर्षणामुळे पुढे जातात, पण शरीराचा वरचा भाग जडत्वामुळे मागे पडतो, कारण तो sthir राहण्याचा प्रयत्न करतो. तुम्हाला कोणीही मागे ढकलत नाहीये, तुमचे पाय ओढले जातात म्हणून तुम्ही मागे पडता. आणि त्याचप्रमाणे बस थांबली की आपण पुढे का पडतो? चालू बसमध्ये आपणही gatimaan असतो आणि आपल्या gatimaan शरीराला तसंच राहायचं असतं. पण जेव्हा गाडी अचानक थांबते, आपलं gatimaan शरीर पुढे जाऊ पाहतं, पण यावेळेसही आपल्या पायांमध्ये आणि बसमध्ये घर्षण बल असतं आणि ते आपल्याला मागे ओढतं. म्हणून मग बस अचानक थांबली की आपलं शरीर हे त्याच्या जडत्वामुळे पुढे जात राहतं, पण पायांवरचं घर्षण बल मागे असल्यामुळे तेच राहतात आणि आपला तोल समोर जातो आणि आपण समोर पडून जातो. इथेही आपल्याला कोणीही पुढे ढकलत नसतं, आपले पाय मागे ओढले जातात म्हणून आपण पुढे पडतो. आता हे सगळं जर तुम्हाला कठीण वाटत असेल तर तुम्ही एकटे नाही आहे मित्रांनो. आपल्या अवतीभोवती सगळीचकडे घर्षण आणि हवेचा प्रतिकारसुद्धा आहे. म्हणून मग हे समजून घेण्याकरता आपण अवकाशाकडे पाहू. अवकाशात घर्षण आणि हवेचा प्रतिकार अजिबातच नाही आहे, म्हणून ग्रह आणि चंद्र सतत हालचाल करत असतात. ग्रह, तारे आणि चंद्राची सतत हालचाल किंवा सतत gatimaan असणं हे न्यूटनच्या पहिल्या नियमाचं स्मरण करून देतो. आणि मला वाटतं की तुम्हालाही यामुळे समजायला मदत होईल.